ओम गणेशाय नमः. हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तर शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो हीच बाप्पा चरणी आणि श्री स्वामी समर्थांची चरणी प्रार्थना. तर काल रात्री आपण पुऱ्या केल्या होत्या, त्यातलं जे साईडचं साईडचं पीठ राहतं ते मी असं काढून ठेवलेलं, कारण पुऱ्या पण बऱ्यापैकी झाल्या होत्या. तर हे राहिलेलं पीठ आहे त्याच्या पुऱ्या मी आता करणार आहे. म्हणजे मानस आणि आई या दोघांना नाश्त्यासाठी होतील आणि दुपारी मग चपाती वगैरे करायचं. तर आज मी साधी सिंपल अशी वांग्याची भाजी बनवणार आहे, जशी आम्ही रोज घरी बनवतो. तर बघा कशी पद्धत आहे आमची. तर इथे वांगी मी चिरून घेतलेली आहेत आणि मिठाच्या पाण्यामध्ये टाकलेले आहेत. तर एकात 4 कट्स येतील अशी वांगी मी चिरून घेतलेली आहेत. आणि इथे गॅसवरती बघा पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घेतलेलं आहे. तर इथे मी थोडीशी मोहरी टाकलेली आहे आणि चिरलेला कांदा टाकून परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि परत थोडंसं परतून घेऊन त्यामध्ये आपण चिरलेली वांगी टाकून घेणार आहोत. वांगी थोडीशी परतून झाल्यानंतर तर हे बघा, हे खोबऱ्याचं वाटण आहे, ओल्या खोबऱ्याचं. यामध्ये नुसतं खोबरं आहे, बाकी काही नाही. तर हे मी काल डाळीच्या आमटीसाठी बनवलं होतं, त्यात थोडं राहिलेलं ते मी यामध्ये टाकून घेते. त्यानंतर यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट देखील टाकलेला आहे. आता थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकायचं आहे.
मसाले भात खा मागून आल्यावर.
तर इथे बघा प्लेट झाकून मी भाजी शिजण्यासाठी ठेवलेली आहे. तर मानस खेळायला जात होता म्हणून त्याला मी मसाले भात खा असं सांगितलं, तर त्याला आवडतो. तर रात्रीचा तो भात होता. तर इथे बघा ताजा भात केलेला मी एका प्लेटमध्ये घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं दही टाकून घेतलेलं आहे. तर इथे मी नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. काल जी आपण वैभवलक्ष्मीची पूजेची मांडणी केली होती ती आज आपल्याला उतरून घ्यायची आहे, म्हणजे आज उत्तरपूजा करायची आहे. त्यासाठी मी इथे दही भाताचा नैवेद्य दाखवला, आरत्या वगैरे लावून नंतर पूजेचं सामान सगळं काढून बाजूला ठेवून दिलेलं आहे. तर इथे बघा आपलं वांगं देखील शिजलेलं आहे. तर किती छान कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने साधं सिंपल वांगं जरी केलं तरी घरचे सगळे आवडीने खातात. आज मी तुम्हाला इथे आणखीन एक रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे खरड्याची. तर खरडा इथे मी करणार आहे, तर कशा पद्धतीचा करणार आहे बघा. मी आणखीन एका पद्धतीने पण खरडा करते, ती देखील तुम्हाला पद्धत मी कधीतरी दाखवीन. तर इथे बघा हिरव्या आणि लाल दोन्ही प्रकारच्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत, तर त्या स्वच्छ धुवून घेणार आहे.
मिरच्या धुवून झाल्यानंतर हातानेच अशा पद्धतीने मोडून घ्यायचे आहे, एकात दोन किंवा तीन तुकडे करून. तर आता इथे बघा, त्यामध्ये घालण्यासाठी मी एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर टोमॅटो देखील इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर इथे बघा काय काय घेतलेलं आहे. तर मी 9 मिरच्या घेतलेल्या आहेत, तर 9च लसणाच्या पाकळ्या देखील घेतलेल्या आहेत. एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. तर हे सर्व आपण तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे तव्यावरती तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये मिरच्या टाकून घेणार आहे. तर मिरच्या इथे चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये मिरच्या भाजल्याने त्याचा तिखटपणा कमी होतो. तर इथे मिरच्या भाजून झालेल्या आहेत, त्यामध्ये आपण लसूण पाकळ्या टाकून घेणार आहोत आणि कांदा देखील आत्ताच टाकून घ्यायचा आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर इथे कांदा आणि लसूण देखील आपला बऱ्यापैकी भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे चिरलेला टोमॅटो. टोमॅटो देखील आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मिरची टोमॅटो भाजूपर्यंत इकडच्या गॅसवरती मी आमटी देखील फोडणी टाकलेली आहे. तर आता टोमॅटो देखील आपला मऊ झालेला आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. आणि तव्यामध्येच बघा मी असं तांब्याने असं बारीक करून घेणार आहे. याला खलबत्त्यात वगैरे केलं तर देखील चालतं, पण अशा पद्धतीने केलं तर खूप चविष्ट लागतं. तर आता आपलं हे बऱ्यापैकी बारीक करून झालेलं आहे, याच्यापेक्षा जास्त काही बारीक होत नाही. आता ह्यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून मिसळून घेणार आहोत. तर ही बघा माझ्या मैत्रिणीची मुलगी आलेली आहे. तर ती फोन कसं बघत आहे बघा, किती तिला जेव जेव म्हटलं तरी फोनच बघत बसलेली आहे, अजिबात लक्ष देत नाही वरती. तर इतक्या लहान मुलांना देखील बघा कसा फोनचा नाद लागलेला आहे. आमचा माणूस देखील फोन बघायला लागला की अजिबात ऐकत नाही, एक एक तासभर बघतो. तर त्याचा देखील आता फोन, तर त्याची देखील फोनची सवय आता कशी तर करून सोडवायची आहे. तर इथे आमच्या गल्लीमध्ये जे लग्न झाले होतं तो नवरा मुलगा संध्याकाळी बघा हे जोगवा मागायला आलेला. तर असं मागायला आल्यानंतर त्यांना काय घालायचं असतं हे मला माहीत नव्हतं, मी फक्त तांदूळ घेऊन आले होते. तर त्या ताई म्हणायला लागल्या पाणी आणि हळदी कुंकूसुद्धा घेऊन ये, म्हणून मी परत आत पाणी आणि हळदी कुंकू आणण्यासाठी गेले होते. तर मी परत पाणी आणि हळदी कुंकू घेऊन आले.
तर इथे बघा, करवली आणि तो जो नवरा मुलगा होता त्यांची चुलती आणि त्या नवरा मुलगा ह्या तिघांना पायावर पाणी घातलं, हळदी कुंकू लावलं आणि जो जोगवा म्हणून मी तांदूळ आणला होता तो नवऱ्या मुलग्याला थोडं आणि त्यांच्या चुलतीच्या वटीत थोडं असं घातलं. तर ह्या ज्या ताई आत्ता हळदी कुंकू मला लावतात, मी त्यांना लावते, त्या इथल्या नाहीत, तर त्या सैनिक टाकळीच्या ह्यांच्या कोणतरी पाहुणे आहेत. त्या आज मी पहिल्यांदाच त्यांना पाहिलं होतं. तर त्या मला म्हणाल्या की तर हे सगळे गेल्यानंतर त्या थांबल्या आणि मला म्हणाल्या, तुमचं यूट्यूबला चॅनेल आहे का? मी तुमचे सगळे व्हिडिओ बघते, सबस्क्राईबसुद्धा केले, लाईकसुद्धा केले. तर त्या माझ्या सबस्क्रायबर आहेत. माझं जे दुसरं चॅनेल आहे त्याच्यावरती त्यांनी बोललेलं मी सगळा व्हिडिओ टाकणार आहे, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर इथे बघा, आमच्या इकडे जेव्हा गोंधळ असतो तर गोंधळाच्या आधी नवऱ्या मुलाने 5 घरामध्ये जाऊन असा जोगवा मागायचा असतो. तर तो विधी आहे लग्नातला.
लगेच काढून घ्यायचे मोठे हातात.
तर हे इथून आता आमच्यातून जोगवा मागून गेले आणि 2 घरं त्यांनी जोगवा मागितले आणि ते
माझा देव घोड्यावर स्वार, त्याच्या हातामध्ये तलवार. माझा देव घोड्यावर स्वार, हातामध्ये
त्यांचा मग गोंधळ चालू झाला. तर आमच्या घराच्या खिडकीतून त्यांचं घर अगदी बरोबर दिसतं. तर मी आमच्या घराच्या खिडकीमध्ये कॅमेरा लावला होता. तर थोडंसं पुसट पुसट का असेना पण व्हिडिओ कॅप्चर झाला आहे. तर तुम्ही बघा कशा पद्धतीने गाणी वगैरे म्हणायला लागले. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.
नका माझा देवाला.